पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते राजेश ढोले यांना धम्मभूषण पुरस्कार. पुसद तालुक्यातील लक्ष्मीनगर येथील रहिवासी राजेश ढोले हे रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनीचे विदर्भ उपसंपादक तसेच दैनिक सुवर्ण महाराष्ट्राचे पुसद तालुका प्रतिनिधी आहेत. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय काम केले आहे. भगवान गौतम बुद्धांच्या तत्वांचा प्रसार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समतामय भारताच्या स्वप्नासाठी ते सातत्याने कार्यरत आहेत. महाबोधी बहुउद्देशीय संस्था, अमरावती शाखा वटफळी यांच्या वतीने हा पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नेर तालुका, जिल्हा यवतमाळ येथील वटफळीमध्ये होणाऱ्या चौतीसाव्या धम्म परिषदेत त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे मंत्री माननीय संजय शिरसाट, देश विदेशातील भिक्खू भिक्खुणी संघ आणि इतर प्रमुख व्यक्ती उपस्थित आहेत. पुसद तालुक्यातील धर्मबंधू, मित्र आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून राजेश ढोले यांना शुभेच्छा आणि अभिनंदन व्यक्त होत आहेत.